आला आला.
बुंदी लाडू, बुंदी लाडू.
ए
आगे चिकन राईस
खुश आहे, लय खुश आहे.
एक प्लेट एक्स्ट्रा यार.
आमच्या सगळ्या पोरे गाड्या घेतल्या, तुम्ही बघू शकता. चला गाडी एक व्हिडिओ झाला. शाळेत कधी अभ्यास नसेल केला, आज गाड्यांवर सह्या करतोय.
आणि वरती करायची गौऱ्या, खाली नाही.
बिझनेसमॅन. अरे चुकून चुकून बाबाची सही केली.
अक्षर आहे का काय गौऱ्या?
हे त्या. चला आई, नवीन गाडी घेतली गौऱ्याने, कसं वाटते तुला? गीते, तुला कसं वाटते?
मस्त वाटतंय, फक्त पाठीमागं बसायला बायको येऊ दे लवकर.
कधी घे गौऱ्या, कधी लग्न करशील गौरव? तर नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे गौरवला गाडी घ्यायला. आणि जागा द्या, जागा द्या जरा.
नाही, जाईन जाईन.
गाडी मस्त. आता गौरवने गाडी बुक केली आहे नवीन. कोणती गाडी ते तुम्हाला दाखवणार मी आता. गौरव खुश आहे का? फुल व्हेरी हॅपी आहे. आणि हा अगा हारवरती कर, गाडीपेक्षा हार मोठा घेतलेला आहे.
गौऱ्याचा हार दाखव गाडी.
तर चला आता जाऊ, ऋषी पण येणार आहे.
नायकू तो काय
चला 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 गाडी शोरूम मध्ये आलेलो आहे ना. गोट्याला पण गाडी आवडली. गोट्याचं स्वप्न आहे की मी अशीच गाडी घ्यावा. पण गोट्या कधी घेशील गाडी? गोट्या तू कधी गाडी घेशील? तूच घेतले का? अरे इथं हप्ते भरायचे आहेत. तर गाईच बघा गौरवची गाडी. गौरव शेठ लय खुश आहे बोलतात. हा लय खुश आहे बोलतो आज.
सर्व गाड्या उठतो एक एक.
गाईस शोरूमला आलोय आता. आता आपला ऋषी धनावडे येतोय, मग मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढू ना. गौरवचा गाडीचा नंबर प्लेट काय आहे? हा मग गोरा होती जरा. गौरवच्या गाडीचा नंबर प्लेट काय ते पण तुम्हाला दाखवतो मी. आहे गोपाल, घे तू पण आता गाडी, बस झाला आता ती. चला गाई, आता सगळी पोरं येतील तेव्हा आपण मग व्हिडिओ काढू. आई आमच्या सगळ्या पोरं गाड्या घेतल्या, तुम्ही बघू शकता. चला गाई, एक व्हिडिओ झाला.
ए
शाळेत कधी अभ्यास नसेल केला, आज गाड्यांवर सह्या करतोय.
आणि वरती करायची गौऱ्या, खाली नाही.
बिझनेसमॅन. अरे चुकून चुकून बाबाची सही केली.
अक्षर आहे का काय गौऱ्या?
हे त्या अरे दे मॅडमला, चुकून बाबाची सही केली त्यांनी. स्वतः ऋषी धनावडे आलेले आहेत आपल्या भेटीसाठी. कोणती गोष्ट नवीन घेतली आम्ही घरात तर ऋषीला आमंत्रण असतो पहिला. <laughs> माणूस थकलेला असतो तरी येतो माणूस. आणि गाडीचा हार बघू शकता तुम्ही काही, एवढा हार तर गौरवच्या लग्नाला पण नसला मोठा, तेवढा गाडीला आणले गौरवनी बाई.
इथून कोर्ट मॅरेज करायचं डायरेक्ट.
<laughs> चला गाई, आता गौरवला नंबर प्लेट लावायला घेतले गाडीची ना, मग गाडीची नंबर प्लेट लावले, व्हिडिओ वगैरे काढू आपण.
कोणत्या दवाखान्यातली?
दवाखान्यात आहे का रे?
दवाखान्यातली पाहिजे.
खूप खुश वाटतो आज हा पोरगा. आठ वर्ष त्या गाडीचा घाम काढला, साप ती नट बिट निघायला लागली. गाडीचा नंबर पण सतरा सतरा घेतले गौरवनी. पैसा आले ना आता, चिकन राईस प्लेट फॉर्मला आहे ना आता.
तर चला गाईज, आता व्हिडिओ काढून घेऊ आपण, नंतर भेटू आपण.
तुला गाडीचा पडतो घेतला.
चला गाईज, आता व्हिडिओ शूट करायला घेतले. आता सगळी आता पोरं उभी राहिला लाईनीमध्ये. आता आता ऋषी व्हिडिओ काढतोय. तर चला गाई, आता टेक घेऊ आपले.
बरोबर आहे का?
गाई, गौरवची गाडी घेतली सजवाला, फुलं लावला ते गौरवच्या गाडीला. टुरु टुरु टुरु. आता साडी घालायला घेतली गाडीला.
का चावी मोठी आहे.
चावी मस्त दिली आहे मोठी. गाडीचा व्हिडिओ बनवणार आहे मी.
तुला
म्हणजे चला, साडी घातली गाडीला. टुरु टुरु टुरु. अरे, साडी घातली. बघ, मॅडम काढतोय गौरवचे व्हिडिओ. जा घरी घेऊन आता. बस गाडी हो, बस. व्हिडिओग्राफर मॅडम, जा जा.
पेट्रोल
<laughs>
घ्यायचं ना, स्माईल ठेवा का जरा.
स्माईल ठेव.
लगेच झाल्यावर कॅमेऱ्यामध्ये बघू नका, गाडीकडे बघ जरा आणि डायरेक्ट बसायचं नाही. गाडीकडे बघायचं आणि डायरेक्ट बसायचं स्टँड. वन बाबा
घाबरले काय गौरव?
काय करू ना काय नाही.
टू थ्री गो. चलिए.
आला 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 आला. Happy birthday.
आणि मी तुला बोललो पुढे घे.
काहीच घाबरले असं. ऍक्टिव्ह राहा, ऍक्टिव्ह.
लगेच गाडीकडे बघ बघ.
जबरदस्ती गाडी दिली, जबरदस्ती गाडी दिली असं, जबरदस्ती.
हा तर चांगलं वाटतं.
घाबरू नको, घाबरू नको.
आपण तो पण बघू का?
काहीच घाबरले नुसता.
धक धक करने लगा.
धकधक भरशील गाडीचे हप्ते भरशील, टेन्शन नाही आवडा. <laughs> अरे अरे,
स्लो करू आपण.
जाऊ दे, काही ज्याला जमत नाही मी खेचतो, जाऊ द्या.
या साईडून या साईडून.
गाईज बघा, तो एक साधा एक साधा खेचण्यासाठी त्याला किती किती विचार करायला लागतो, विचार करायला लागतं. साधा त्याला खेचायचे, साधा त्याला खेचता येत नाही म्हणजे विचार करा. ए चला, ए तुकाराम उठा, इकडे उठा, या तुम्ही येतील, या रे इकडे या, चला. ए वरडाचा आता वरडाचा आला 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 आला.
हा, बुंदी लाडू, बुंदी लाडू.
ए हॅपी बर्थडे. गाईज, गाडीला हार घालवा घेतले आता.
नाही
पट्टा मोठा आणले एकदम.
M H zero five G F
G F, गौरवची जी एफ.
ऐक ना, हे हे काढ ना भाऊ, नाही तर हे काढतो का
नंबर तर दाखल ना.
भाऊ?
चावी दिले गौऱ्याला मोठी.
थांबा एक क्षण हा. एक एक
चला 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 चला.
थांबा, तुमच्या घेऊ दे. जवळ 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 जवळ. गाडी गाडीच्या इकडे ना जरा आज जरा का.
चिपक ना गाडीला यार तुझीच आहे आता.
हा बस.
बस.
ए मोबाईल मध्ये बघ.
इथं बघा, माझा मोबाईल बघा समोर. हा खुश आहे, लय खुश आहे.
एक प्लेट एक्स्ट्रा यार.
ओके.
ओके हा.
असा का अक्षय सेम का? One two three go.
Congratulation. हप्ते भर टाइम आहो.
तुझे घेतो. थांब थांब ना, राहा ना अक्षय.
वापस या.
हा ते क्लोजअप घेऊ दे ना.
परत तसाच.
हा सेम सेम सेम. आज जरा कॅमेरामध्ये बघू नको जरा, फुल माझे. Three to one go. अरे इकडून इकडून ह्या साईडून मागतात. हा थ्री टू वन गो.
आले.
अक्षय ए अक्षय चान्स मारतो का?
जा तुम्ही आता कॉम्पिटिशन करा जरा लाईनीत.
अरे बाकी आहे टेक.
अजून चावी द्या, चावी लावू द्या ना, ती काम आहे मला.
तुझे घ्यायचे ना.
नाही, जाऊ दे, नको आता.
नाही मला.
हे नाही तर ते घ्यायची व्हिडिओ.
काम आहे, काम आहे.
गाईज आता गौराचे एकट्याचा शूट करायला घेतलं इथं.
Three to one go.
अरे हेल्मेट मग समोसा असेल तर दे. हेल्मेट कुठं बोला?
घाल तर.
गाईस गौरवचा हेल्मेट
घाल तसा.
काल्याला काला हेल्मेट. हे चला सरकार.
बाहेर.
फॉर्मला आहे गौरव भाई, फॉर्मला आहे.
हा इकडे बघ, लक्ष थोडं बाहेर जवळ ना जरा. हा बस हस.
काही रस्ता जाम केलाय.
गौरव
K K C Gaurav. काही पिंजरा आलाय.
पिंजरा आला आला पिंजरा आला आला पिंजरा आला पिंजरा आला.
आला आला पिंजरा आला. पिंजरा मी घेतलाय.
गाईस पोलीस आले. चला या. ऋषी मागे राहिला काय? चला चला रिटर्न करा.
तर चला गाईस, मस्त गाडी घेऊन आलो ना. आता आमची सगळी पोरं आलो इथं जेवायला आम्ही मस्त. आणि जेवण तर संपलंय, बोललो ब्लॉग काढू ना. आता पैसा जाम आले, मग आता आम्ही चाललो आयफोनच्या दुकानात. आता बोललो एक सेव्हन्टीन घेऊ. तर गौरा शेटनी मुरबाडचा एक डोंगर विकले अर्धा, तर बोलला तर घेऊ काहीतरी. तर पहिले जाऊन बघू आपण आयफोन सेव्हन्टीन कसं आहे, मग घेऊ. तर चला, काही जेवण झालेलं आहे आणि आता आपण जाऊ आयफोनच्या स्टोअर मध्ये. गणपती बाप्पा.
गाई
किती दहा हजार आहे तर दहा हजार सेव्हन्टीन देऊन टाका मग. काय आता कसा काय जरा सांग जरा.
आयफोनचं आहे का नाही काढाय का?
वो आईफोन वो चार्ट दे अपना.
मग सेव्हन्टीन के ऊपर कैसा ऑफर हो देखो.
सेवन पिन पे आपको जीरो इंटरेस्ट पे लेना है, कैसा लेना है? लोन पे लेना है?
Zero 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 loan रोज का रोज भरेंगे.
loan पे लेना है, तो जीरो इंटरेस्ट आ जाएगा।
Per day per day
पर
सुनो ना,
पर डे कितना?
पर डे जो रहता है ना भाई मेरे, पर डे को महीने में ही आएगा वो। पर डे नहीं दे सकते आप, महीने का आएगा वो।
वो तो पर डे
बजाज वाले बता रहे हैं।
पर डे कट होएगा
बाहर लिखा है वो.
पर डे नहीं कट होएगा, महीने का ही होगा।
गाईज आयफोन गेला.
चला चला सर गाड्या गाड्या.
रोज का अपन पंद्रह, रोज का थोड़ी दे सकते एक सौ पंद्रह, वो महीने का ही कैलकुलेशन रहता है।
वो मतलब वो अच्छा काही असा लिहिले की दिवसाला एकशे पंधरा कट होतील, पण ते ते टोटल कट होती चारच होती मला तुम्हाला.
मतलब उतना कट होएगा, महीने में कटेगा वो पूरा। हाँ ऐसा।
नहीं, हम लोग को ऐसा मांगता था कि रोज के रोज कट हो जाए.
अभी इधर ये देखो, अभी दस दस लोग ये जमाना अभी ये दस लोग आए थे आईफोन लेने को,
तीन हजार से
हम्म
अभी इनको लगा कि दिन का पर डे कट हो रहा है क्या वो,
दिन का पर डे के हिसाब से बताया है, वो महीने का ही कटेगा आपका, ऐसा है।
तो उधर क्या लिखा है per day M I.
कितना कट होएगा?
Per day E M I loan करके देखो, मालूम पड़ जाए आपका। पहले है किस पे आपका?
नाही काम मजा नाही तशी, पण ते होणार त्यांना तो महिना कट होती ते
चला चला रे पुढे गाड्या.
पर डे भाई पर डे
अरे वो पर डे बोल रहे हैं, मतलब पर डे वैसा नहीं कट हो रहा है, महीने का ही है.
दहा दहा सेवन
पर डे में मतलब इतने में पड़ता है आपको पर डे का एक सौ पंद्रह रुपया।
हमारे अकाउंट में पर डे रहता है, महीने में नहीं रहता है.
इधर इधर
टोटली महीने में अकाउंट खाली रहता है. Benefit friend is benefit.
Per day नाही मजा नाही.
काय बेनिफिट काय गावऱ्या इथं बोल ना एकदा, काय बेनिफिट बेनिफिट काय? मग आता
गाईस आम्ही आलतो I iPhone seventeen घ्यायला, ते पण दहा सेव्हन्टीन घ्यायला आलतो, पण स्कॅम झाला इकडे.
अरे इथं ऑफर नाही ती येड्या. ही वर आहे. अरे आता वरती ऑफर पर डे वाली.
वरती वरती पर डे वाले ऑफर.
बोल
चलो बाय बाय गाईज, चलो बाय.
घ्याय.
झाला, एक टेक झाला आहे.
तो मोबाईल दे ना का?
ब्लॉग कसा काढू मी?
तो काढा ना, तुझा उभा राहून नाही का तो टेक मध्ये काढा ना, पो हे करायची.
नको, मी काढतो. नारळ पडतो ना.
हा नाही, मी असं टेक मध्ये टाकून देईल, स्टोरीला ठेवायला.
बदाम.
बोल, त्या साईडने काढ ना.
चांगले ना.
असा नाही तो हे दिसायला नको.
त्याच्यात दे ना, तो आपली टेक मध्ये काढा ना, तो उभा राहा ना.
London Pepsi,
इकडे रे पिंटे, ह्यो पकड असं त्या साईडला जा.
L P London Pepsi. धरला.
आरती करताना घे ना, तो टेक काढतो ना.
गीताताई बरोबर बोलली, कामा लावतात भेंडी. गीताताई तू माय.
टेक मध्ये काढ मस्त. सेपरेट ठेवायला आहे.
थांबल ना तांब्या.
ते पार्टी भेटेल.
<laughs> भेटाल, रात्री भेटाल.
वाल.
जल्लोष तर होणारच. गौरव शेट्टीची गाडी आली.
है ना ते बाबा
फोटो तर काढणार.
आरती कर,
ठीक पण त्याचा हे होईल.
आरती कर.
डन.
बोलतोय तो.
हे नारळ सर, नारळ फोटो घे ना पाहिजे.
फोटो फोटो
नारळ फोडतो पहिले, नारळ फोडतो मग फोटो काढ.
या आई राहू.
बाजू होणार रे.
आई फोड.
नाही तर हो ना, मी फोटो ना.
काढ अरे.
बरं घाबरू नको, तुझी बायकोला नको, आम्ही आहे ना
फोड बिंदास.
फोड गौऱ्या, फोड फोड.
हात.
चल.
चल फोड.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा दोन
कमी नाही.
आई टोपी पडला.
काकू फेक इकडे आई.
त्या अंकलला दे.
अंकल करे क्या मोदक बनाव रात को.
सर फोटो काढू.
बंद कर, ए बंद करू का?
चला आई, नवीन गाडी घेतली गौऱ्याने, कसं वाटते तुला? गीते तुला कसं वाटते?
मस्त वाटतंय, फक्त पाठीमाग बसायला बायको येऊ दे लवकर.
कधी घे गौऱ्या, कधी लग्न करशील गौरव?
नको, मला नाही करायचं.
लागला
आई कधी विचार त्याला.
लग्न कर रे वालक्या.
लग्न नाही.
गाडी कशी वाटली आई तुला? जा कधी बाजारात.
जागाच नाही
एक सीट आहे खाली.
आई त्याची बायको बसल.
आई गाडी कशी वाटते तुला?
मस्त भारी आहे.
अरे आहे ना तू.
भारी वाटली गाडी?
मस्त.
ठीक आहे.
काय कोणता नंबर? सतरा सतरा.
मग दोन्ही गाडीचा नंबर सेम आहे.
सतरा सतरा
गाडीचा बघा, माग एक गौरवच्या गाडीचा नंबर सतरा सतरा, माझ्या सतरा सतरा.
आख्याची आहे ना.
अजून काय बोलायचं किती?
नाही.
आहे ना
चला गाई, घरी पण पूजा केलेली आहे मस्त प्रकारे.
चार.
अशा प्रकारे आता आम्ही चाललो फिरायला. आई happy happy. Sir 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 हे थांब, टाकशील गेर जाशील पुढं.
ओंकार एक फोटो काढ.